शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या आदिशक्ती मुक्ताईची पालखी पंढरपूरवरून या पालखीचे मुक्ताईनगर येथे आगमन झाले असून तब्बल 45 दिवसानंतर आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता मुक्ताईनगर येथे आदिशक्ती मुक्ताईची पालखीचे आगमन झाले. यावेळी पांडुरंगाचे दर्शन घेतल्यानंतर 45 दिवसानंतर मुक्ताईनगर येथील कोथळी मुक्ताई मंदिर येथे या पालखीचे आगमन झाले असून वरुण राजाने आदिशक्ती मुक्ताईचे स्वागत केले आहे. आषाढी एकादशीनंतर टाळ मृदुंगाचा गजर भर पावसातही आज वारकऱ्यांचा सुरू होता. शेकडो दिंड्या सोहळ्यात दाखल झाल्या असून मुक्ताईच्या जयघोषात टाळ मृदुंगाच्या गजराने यावेळी मुक्ताईनगर सजले. आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता मुक्ताईनगर येथील कोथळी मुक्ताई मंदिर येथे या पालखीचे आगमन झाले.